<clears throat> नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये हार्दिक शुभेच्छा. तर भावानो, नवीन ब्लॉग, नवीन वर्ष, नवीन वर्षाचा पहिला दिवस. आणि भावानो, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सकाळी पाऊस पडलाय फट्टेवाला. भावानो, एवढा बेकार पाऊस पडलाय ना, हे बघा पुढे पाणी तुंबलंय. तर सर्व अनएक्सपेक्टेड होतं. तर मला असं वाटतं हा वर्ष भावानो खूप अशा गोष्टी होणार आहेत ज्या आपल्याला एक्सपेक्ट नाही आहेत, अन अनएक्सपेक्टेड होणार आहेत सर्व. तर सांभाळून राहा. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आपलं भावानो कमबॅक आहे, लिहिलेला आहे कमबॅक. आणि जो ट्वेंटी फाय गेला त्या वर्षामध्ये भावानो एक शिकलो की माणसाने शांतता राहावं, शांत ठेवावं, पेशन्स असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तसंच आहे भावानो, या वर्षी पण आपला फोकस तसंच असणार आहे. आणि ह्या वर्षी भावानो कमबॅक होणार, जोरदार होणार ते पण. आणि तुमचा भाव कुठे ना कुठे झलकणार. आणि भावानो जसं हर मी बोलतोय बघा, लक्षात ठेवा, मी हर वर्षी असं विचार करतो की हे करणार ते करणार, पण ते नाही जमत. बट ह्या पहिल्याच दिवशी दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या भावाने स्वतःला एक म्हणजे हे घेतलंय की चॅलेंज दिलंय की Motovlog जे तू स्वप्न बघितलेलं चालू करायचं ते भावाने दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण करणार. ह्या या बारा महिन्यामध्ये, ह्या वर्षामध्ये पूर्ण तुमचा भाव हा पूर्ण प्रॉपर Motovlogger बनणार आहे. आणि जो माझा आता सध्या दोन हजार आकडा आहे फॉलोअर्सचा, तो माझ्या हिमतीवरती आणि माझ्या टॅलेंटवरती भावानो लवकरच वीस करणार. तर हा माझा गोल आहे ह्या वर्षाचा. तसंच तुम्ही पण काहीतरी गोल ठेवा. आणि भावानो प्रत्येकाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. फक्त कॅलेंडर बदलला आहे आपल्यासाठी, बट ॲज अ फॉर्मॅलिटी हार्दिक शुभेच्छा. बाकी काय, बाकी भावानो आज रोड खाली आहे, कारण की मी ऑलमोस्ट लेट म्हणजे बारा वाजता येणार होतो सांगितलेलं मी, तर मी पावणे बाराला निघालो घरातून, म्हणून खाली असू शकतो. आणि फिफ्टी पर्सेंट लोकांना सुट्ट्या आहेत नवीन वर्षाच्या, पण त्या फिफ्टी पर्सेंटमध्ये आम्ही नाही बसत. तर आम्ही चाललोय कामाला. तर आपलं काम करायचं आहे, मस्तपैकी कमवायचे आहेत. भावानो मेन गोल आहे माझा यार ह्या महिन्यामध्ये, ह्या वर्षामध्ये सिरियसली बोलतोय मी, मेन गोल ठेवला आहे की जेवढे पैसे जमवता येतील तेवढे पैसे जमवायचे. फोकस भावानो फक्त पैशावर ठेवायचं आहे, सक्सेसवर ठेवायचं आहे. बाकी वाद होत गेला इकडच्या तिकडच्या गोष्टींमध्ये ना पडायचं ना लक्ष ठेवायचं. फक्त पैसा, इन्कम आनी चाहिए. आणखी पैसा भाई बोलताय, मी भरपूर बघितलंय पैसा बोलता है. तर पैशाच्या मागे पडणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. आणि काहीतरी नवीन तुम्हाला बघायला भेटेल भावानो, कारण की मी आता कुठे जाणार आहे भाई, घुसणार काय त्याच्या मागे.
ला ला ला. मी फुल फुरसत मध्ये भावना, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, कशाला रिस्क घेऊ, चांगला घालवायचा दिवस आणि आज बिना भांडणाचा घालवायचा विचार चाललाय माझा, तर तसंच राहणार. ना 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 ने ना ने ना. ओ हम सफर. दुपारच्या भावानं हायवेला हा प्रॉब्लेम, मोठे मोठे डंपर चालू होतात. हे बघा, दुपारचंच असतं ते लोक जास्त करून, कारण की संध्याकाळ लोकांना बंद आहे, दुपार आणि रात्रीच फक्त फिरतात. ओ जो हसरत है मेरी जान, कहा हो तुम जाने जिगर, वडापाव खा लो इधर. मस्त भावानं वाटतंय, थंड थंड वातावरण आहे पाऊस पडल्यामुळे, तर गाडी चालवायला मजा येते. आणि भावानं थोडी तब्येत मध्ये फरक आलाय, सकाळी पाऊस पडला, सर्दी झाली, आता डोकं पण थोडं जड झालंय. आता बघू पुढे किती टाइम आपण असे राहतो. म्हणजे will power आपली तशी पट्टेवाली आहे भावानो, वन साइड आहे, पण काय करणार, कधी कधी प्रकृती जिंकते. ओ ये ये ओ ये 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 दा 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 ला ला ला. माझा आ माझा माझा ओ ये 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 ला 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 ला. भावानो काल तर नाकाबंदी पट्टेवाली होती, आज कुठे कोण दिसत नाही. किती जणांना चेपलं नसेल माहिती आहे काल. अरे कुणा कुणा चेपले तरी पक्का भावानं शिवी तर नका देऊ, पण मेसेज टाका की पट्टेवाला चेपलंय तुम्हाला.